आपलं तुमचं नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव गणेश कैलास खांडेभराड, राहणार अंबोरात, मुक्काम पोस्ट देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर सत्त्याण्णव डबल पासष्ट पंच्याऐंशी एकवीस.
नमस्कार. ही मिरचीची व्हरायटी कोणती आहे?
ही मिरची व्हरायटी सी बी एकोणीस म्हणून आहे.
सी बी एकोणीस.
सी बी एकोणीस म्हणून
ही आता कशासाठी आहे? बियाणांसाठी आहे का?
बियाणं बियाणं बी बियाण्यासाठी सीड प्लॉट
सीड प्लॉट म्हणून,
बीज उत्पादक म्हणून.
प्रोडक्शन, हो, सीड प्लॉट म्हणून बीज उत्पादन.
बीज उत्पादन म्हणून. हा तुमचा कितवा प्रयोग आहे?
आमचा तिसरा प्लॉट आहे.
आणि ह्याच्या आधी मागं ज्यावेळेस तुम्ही केमिकलवरती करत होता त्यावेळेस तुमचा अनुभव काय आहे आणि आता काय आहे?
अगोदर ह्या स जमीनमध्ये मागच्या वर्षी आम्ही मिरची केली रासायनिकवरती, तो मिरची प्लॉट आम्हाला उपटून टाका पडला.
हां, का बरं
त्याची वाढच झाली नाही साहेब, वा वाढ अजिबात झाली नाही.
वाढत झालं नाही? ओके.
एक फूट की दीड फुटाला मिरची राहिली.
त्यावेळेस तुम्ही खर्च किती केला होता?
खर्च तीस पस्तीस हजार सर रासायनिक, हो, पस्तीस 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 हजार रुपये उपटून टाकली, एक रुपये फायदा झाला.
केमिकल असताना तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च केला आणि उपटून टाकले. म्हणजे सहा महिने तुमचं वायफट बी गेलं, पस्तीस हजार बी गेलं आणि नुकसान म्हणजे
वायपट गेलो, खर्च बी झाला, नुकसान पण झालं.
हो सर.
नुकसानच म्हणतो ना, हो, नुकसानच म्हणतो.
काहीच नाही. हां, आणि नंतर तुम्ही एस सी टी वैदिक
हे पूर्ण शेड पूर्ण शेडनेट उभं करा, बेड करा, मल्चिंग टाका,
बेड करा, मल्चिंग टाका,
हां गेलं.
हे तर याचं तर काही गेलं, हे तर गेलं सगळं, खर्च पण गेला आणि पीक
हां,
खर्च पण
पण नाही.
अच्छा. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मगाशी सांगितलं की जॉब सोडून आला आणि त्यावेळेस पहिला तुम्ही प्रयोग केला, खर्च केला
जॉब सोडून, हो, केला, हो, खर्च केला, हो,
हो,
आणि तुम्ही फेल गेला,
फेल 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 गेला,
फेल गेलं.
मग त्यावेळेस तुमची मनस्थिती कशी होती?
फेल फेल ती करायचंच नाही म्हणून काही परत जॉबला शेतीच, हो, शेतीच करायचं
शेती करायचीच नाही.
शेतीनं आपली नोकरी बरी.
नाही. खूप फॉल करा ते नेट ते भरपूर खर्च आला, चाळीस पन्नास हजार खर्च आला त्यावेळेस.
हां, मग तुम्हाला नंतर काय सापडलं की काय जादूगर सापडली की जेणेकरून आज असा प्लॉट आलाय आपला?
आम्ही सी एस सी टी वैदिक
आम्हाला एस सी टी तंत्रज्ञान
हां,
भाऊंचे प्लॉट बघितले एक दोन वेळा जाऊन, विश्वास बसताना स्वतः वापरला, तुम्ही प्लॉट बघू शकता.
अच्छा. हां हां.
<laughs>
अरे म्हणजे
हा रिझल्ट तुमच्या समोर.
आहे समोर, रेट तुमच्या समोर आहे.
म्हणजे काही दिवसापूर्वी तुम्ही शेती करायची सोडून दिली
शेती करायला सोडून दिली, हो,
हा,
आणि आज त्याच प्लॉटमध्ये तुम्ही आम्हाला दाखवताय प्लॉट.
त्याच प्लॉटमध्ये दाखवतो प्लॉट, हो, तीच जमीन
त्याच प्लॉटला दाखवत आहे की बाबा हे बघा,
हां, म्हणजे जागा ती, जमीन ती, शेडनेटच सर्व काही तेच, आणि त्याच्यामध्ये आज अशी परिस्थिती.
तोच प्लॉट, जा जागा जमीन तीच तीच, शेड शेड तेच ते सर्व काही तेच तेच, हो.
आजची काय भावना आहे सर आपली?
अजून एक दोन नेट शेडनेट वाढवा असं वाटते, <laughs> दुसरं काय,
<laughs> म्हणजे शेती
उत्पन्न
शेती शेती हो,
करायची सोडणार आहे?
परत कंडिशन घेऊ, अजून अजून एक दोन नेट वाढव.
परत एक दोन नेट वाढवा असं वाटते.
अच्छा. आणि मग आता तुम्ही ज्यावेळेस जॉबला जात होता, आता इथं काम करताय, मग तुमची काय मनस्थिती आहे आजची?
नाही, असं पीक पाहून तर समाधान
हम्म.
समा समाधानी
शंभर टक्के सर.
पीक पाहून समाधान
उत्पन्न झालं समाधान,
समाधानी समाधानी.
आहे. मग
खर्च कमी झाला,
खर्च कमी झाला,
एस सी टी मध्ये खर्च
शेतीमुळे खर्च कमी झाला.
शेतीमुळे खर्च कमी आणि उत्पन्नात वाढ झाली.
हां,
ज्या जमिनीत वाढ अगोदर फक्त एक फूट लोक होते, आज तुम्ही वाढ साडेतीन चार, मस्त एक एक नंबर प्लॉट आहे.
अच्छा. मग तुम्ही धाडस कसं केलं ह्या शेतात एकदा फेल जाऊन सुद्धा पुन्हा ह्या शेतात पीक घ्यायचं कसं धाडस केलं?
ते प्लॉट बघितले,
स्वतः प्लॉट बघितले भाऊंचे आमचे एस सी टीचे, विश्वास पटला, स्वतः वापरून बघितलं एक प्लॉटला अगोदर, नंतर परत तिसरा प्लॉट चालू केलं.
हां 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 हां. अच्छा.
अ, ज्यावेळेस पहिल्यांदा वापरलं त्यावेळेस
एका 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 प्लॉटपासून सुरुवात केली सर.
एका प्लॉटला अगोदर एक एका प्लॉटपासून सुरुवात केली अगोदर.
त्यांना म्हणलं एक शेड नेट बघा, हा
हां हां शेडनेट का आता तुमचे किती झाले शेडनेट?
आमचे तीन सेंटीमीटर
तीन झाले आणि आता अजून दोन वाढवायचे म्हणता.
दोन वाडाची इच्छा.
अजून दोन वाढवायचे.
म्हणजे हा कालावधी कितीचा सर, म्हणजे किती महिन्यापूर्वीपासूनचा?
एक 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 वर्ष समजा,
हे एक हा एक सव्वा
एक एक ते दीड
एक ते हा एक दीड वर्ष
वर्ष, एक दीड एक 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 वर्ष, एक
एक ते दीड
वर्ष हो
सव्वा वर्ष, बरोबर.
वर्षापूर्वीमध्ये तुम्ही एक वरून पाच शेडनेटवरती चाल,
पाच वाज हो
पाच शेड नेट बरोबर
म्हणजे पहिल्या वेळेस तुम्ही ते काढून टाकणार होता.
काढून टाकणार होता असा विचार विचार झाला होता.
<laughs> अच्छा, म्हणजे काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस राम सर आपल्याला नेहमी सांगत असतात की केमिकलमुळे माती खराब होते, त्यामुळे आपले मतीसुद्धा खराब होते.
तुम्ही सांगा
बरोबर बरोबर.
मती खराब होती
मग ह्याच्यामुळे आपले जे दुष्परिणाम होतात त्याचा सगळा परिणाम आज अगदी मातीवरती झाला, मुलांवरती झाला, सगळ्यांवरती झाला.
दुष्परिणाम मातीवर झाला मला झाला हो सगळं सगळं झालं
मग जे आपण म्हणतो की जर चांगलं पोषण मिळालं तर पिढीसुद्धा आपली
किती
हो
सशक्त बनेल
सक्षम
सशक्त सशक्त बरोबर.
आणि त्याचंच उदाहरण आज आपण ह्या प्लॉटमध्ये बघतोय.
हो
आणि आणि तुम्ही तर म्हणताय आज सकाळी हार्वेस्टिंग झालंय, ह्याच्यातील
हो हार्वेस्टिंग झाले, पन्नास टक्के हार्वेस्टिंग झालेलं आहे.
हो याच्यामध्ये पन्नास टक्के माल तुटला सर.
पन्नास टक्के हार्वेस्टिंग झालेलं आहे.
हो परत झाला
हे आता पन्नास टक्के याच्यातनं पन्नास टक्के माल तुटला सगळा.
पन्नास टक्के बाकी अजून
ओके, आता हा फक्त पन्नास
सकाळी
पन्नास टक्के राहिले.
टक्केच आहे. आणि आता मग ह्या खर्चाबाबतीत तुम्हाला काय वाटतंय, उत्पादन बाकीचे जे लोक करतात मिरची त्यात काय तुम्हाला वाटतं?
आता हा व्हरायटी भरपूर जणांकडे आमच्या कंपनीची, पन्नास ते साठ लोकांकडे असेल.
हां, अच्छा,
बाकीचं उत्पादन बघता पंधरा किलो वीस किलो मोठ्या मुश्किल नाही.
हां
आपलं पॉलिनेशन आपलं पॉलिनेशन धुईत आलं तरी सुद्धा फ्रूट सेटिंग चांगली सत्तर ऐंशी, आपलं
हं. हां
कुठली गळ झाली नाही.
उत्पन्न बी पस्तीस ते चाळीस किलो, इथं पस्तीस पकड आहे, पस्तीस चाळीस क्षेत्र दहा गुंठे दहा गुंठे पस्तीस पस्तीस ते चाळीस किलो
हां, म्हणजे क्षेत्र किती आहे तुमचं हे? दहा गुंठ्यामध्ये पस्तीस ते चाळीस किलो निघाल आणि बाकीच्यांचं किती निघतं?
पंधरा वीस पंधरा वीस हजार ड उत्पन्न डायरेक्ट डबल झालं.
म्हणजे उत्पादन डबल झालं तुमचं. आणि तुम्हाला ह्याला किलोला प्रति किलो काय रेट मिळणार आहे?
याला साडेआठ नऊ नऊ साडेनऊ नऊ कंपनीच आहे, पण अपेक्षाला बोनस लागून येईनच पाचशे रुपये वाढून येणार झाले, साडे साडेनऊ पडणार झाला
<laughs> म्हणजे अजून साडेनऊ मिळून पाचशे रुपये बोनसची अपेक्षा का बरं तुम्हाला तसं?
साडे बोनस बोनस येणारच. सीड प्युरिटी एक नंबर येणार त्याची, जरी शंभर टक्के राहणार.
अच्छा,
थोडं तिकडे सरकून खोड दाखव, बांबूसारखे जा जाड झाले.
हां, हा खोड
खोड हे बघा खोड,
काढते कुठे काढते हे बघा सर, बांबूसारखे जाड
एक एक बांबू दुसरा एक बांबू सारखं झालेलं
खोड हे बांबू सारखंच दिसतंय. असं एवढं मोठं खोड होतं का?
ना, नाही होत त्याच्या अगोदर झालेलं नाही फर्स्ट टाइम.
मिरचीचं होत नाही.
केमिकल वरती करतात त्यांची अवस्था काय आहे?
त्यांचे प्लॉट फेल गेले सर, उपटून टाकायला पडेल एक दोन जणांना. आमच्या इथे एक दोन जणांनी बघून बघ येऊन बघितले, ते तुम्ही वापरलंच काय, काय जादू केली याला, काय सोडलं याला, मला आम्ही काही सोडलं नाही याला.
उपटून टाकले. हां,
एस सी टी वैदिकचा वापर केलेला आहे फक्त.
वैदिकचा वापर
एस सी टी वैदिकला सुरुवातीला तुम्ही बेसल डोस काय काय दिला?
बेस्ट डोस कृषी अमृत
म्हणजे दहा गुंठ्याला
कृषी अमृत
दहा गुंठे तीन bag R
कृषामृत तीन बॅगा, आर
R N
N
N P H
P H एक एक पॅकेट
P एक एक ते पाकिट
एक एक पॅकेट.
आणि mycorrhiza
पाकिट micro
okay, म्हणजे दहा गुंठ्याला सगळीकडे तुम्ही सेमच बेसल डोस वापरताय.
same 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 basal
same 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 basal dose same same
म्हणजे दहा म्हणजे तीन bag Krishamrut, R N P H एक एक
एक आर एक एक
एक
पॅकेट आणि
एक
एक पॅकेट मायक्रोरायझा.
मायक्रो चार्जर.
मायक्रो
एवढा डोस दिला की त्याला काहीच नाही करायचं काम सर पडत, काही पोषण नाही, स्प्रे नाही, तर ताणच टेन्शनच कमी.
काही टेन्शन नाही.
आपल्या फक्त पंधरा ते अठरा दिवस आपलं पॉलिनेशन झालेलं आहे.
त्याच्या एवढे हे ड्रॉपिंग झालं नाही हे ते सांगायला ऐकायला जरी गप्पा वाटत असल्या म्हणजे फळं सांगता ना सर,
ओके. हां, बरोबर आहे,
फळं सांगतात
त्याचं पान कमी तेवढे फळ आहे आणि पन्नास टक्के माल तुटलेला आहे.
बरोबर आहे.
पन्नास ते साठ टक्के माल
हां
कुठलंही झाड घ्या
तुटलेला आहे.
हां, बरोबर आहे. सगळ्या झाडांना सेटिंग एकसारखी दिसते या आणि तुमची सगळी पीक सुद्धा एकसारखंच आहे सगळं.
सेटिंग एक सारखी सेटिंग आहे, एक सारखं आहे, अपडाऊन नाही, सर्व
एकसारखं.
हां, सगळं सारखं प्लॉट आहे.
सारखा प्लॉट आहे.
जे बाकीचे केमिकल्स वापरतात, मग आता ज्यावेळेस हार्वेस्टिंगला येतो त्यावेळेस त्यांच्या पानांची अवस्था काय असते?
त्यांचे पान पूर्ण गळ गळतात साहेब, आपले पान गळत नाही झाड बघून.
हां, म्हणजे फक्त एका दुसरं पान.
एखादा एखादा दिवसात ते तर गळणार साहजिक समजा, झाडाचं नंतर वय वय झालेलं, हार्वेस्टिंग आला तर प्लॉट संपत आला तो आता.
हां, म्हणजे आता वय झालं या. हां हां, तरी आज परिस्थिती आहे.
आता सर प्लॉट संपत आला तरी हे फुटव्याची संख्या बघा झाडाच्या वर, एक दोन तीन, म्हणजे हे हे बघा, हे बघा सर,
नवीन फुटीवर राहिले
अच्छा,
आज या झाडाच्या फुटव्याची संख्या आणि त्याला प्लस नुसते फुटवे नाही, त्याला
ओके,
सेटिंग आहे.
सेटिंग सुद्धा चालू आहे कळीसहित.
प्लॉट उपटाला आता पंधरा दिवसाचं काम संपून जाईल,
आता प्लॉट आता हे पन्नास टक्के माल निघाला म्हणजे प्लॉट काढायचा तरी ही अवस्था आहे, फुल कळी सगळ्या सहित आणि तेही स्ट्रॉंग.
काढायचा पंधरा दिवसात स्ट्रॉंग.
ओके, बरोबर. की साधारणतः साडेनऊ हजार आणि तुमचं प्रति किलो
अरे हे मजाक नाही नी,
प्रति पाचशे रुपये बोनस हो, दहा हजार किलो किलो जाईल हो,
बियाणे पाचशे म्हणजे दहा हजार रुपयाने किलो जाईल, म्हणजे पस्तीस ते चाळीस किलो निघलं तरी मग साडेतीन लाख रुपये तुमचं इन्कम दहा गुंठ्यामध्ये.
किलो हो पस्तीस किलो मॅक्झिमम, साडेतीन लाख इन्कम आहे, इन्कम दहा दहा गुंठे इन्कम आहे.
कसं शक्य आहे? विश्वास बसेल का सर?
विश्वास नाही
नाही नाही नाही,
हां.
बसत, नाही बसत, नाही बसत.
नवीन माणसं विश्वास बसणार नाही जोपर्यंत तो वापरणार नाही स्वतः तोपर्यंत विश्वास बसणार नाही मला.
आणि साडेतीन लाखापैकी तुम्ही खर्च किती केलाय सर?
खर्च म्हणजे बेसल डोस आणि याला पॉलिनेशनसाठी जे बाया लेबर बाहेरून आणायला लागले
खर्च बस बस बेस्ट डोसला जेवायला तो दहा बारा हजार पॉलिनेशन
हां,
तेवढे खर्च करावा लागले आम्हाला.
तो अवांतर,
थोडं म्हणजे किती, दहा पंधरा हजार रुपये.
त्याला त्याला एकवीस बावीस बावीस दिवस एकवीस बावीस दिवस करावं लागला. सहा ते
तो खर्च किती?
हा तो पंचवीस तीस हजार
सात जणी लेबर.
तो पंचवीस तीस हजार आणि हां
तो तो करावाच लागतो, रासायनिकमध्ये करावा लागतो, त्याच्यामध्ये करावा लागतो, तो करावाच लागतो.
तो रासायनिकमध्ये
आणि हा वीस, म्हणजे
हां
एस सी टीमध्ये पोलन, याचं पोलन केल्यानंतरच फळं लागणार ना त्याचं पॉलिनेशन.
साधारणतः हां बरोबर, म्हणजे सगळा टोटल खर्च केला तर चाळीस ते पन्नास हजार रुपये,
पन्नास हजार पन्नास हजार जास्त आला, चाळीस ते पंचेचाळीस हजार,
हो
चाळीस ते पंचेचाळीस, मग साडेतीन ते चार लाख रुपये होणार तुमचं.
पंचेचाळीस हजार हो, साडेतीन हो, ख
म्हणजे एक रुपया तुम्ही खर्च केला, जर फक्त एस सी टी वैदिकचा जर खर्च धरला तर पंधरा ते वीस हजार रुपये, म्हणजे एक रुपया खर्च केला तर तुम्हाला वीस पटीने उत्पादन मिळणार आहे.
पंधरा दिवस हजार एस एस डी वीस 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 पटीने वाढलं हो,
वीस हजार धरलं म्हणजे वीस हजार केल्यावर चार लाख रुपये मिळणार
हो सर, बरोबर बरोबर सर.
चार चार लाख हो, चार नाही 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 रासायनिकमध्ये मी सांगतो ना तुम्हाला, रासायनिकमध्ये मला करायचं नव्हतं, सी एस टी वापरलं परत, एस सी टी वापरलं परत चालू.
आहे. असं शक्य आहे का? वाटतंय का? एस सी टी वैदिक वापरले. हां, आणि एस सी टी वैदिक समजा तुम्हाला हे मिळालं नसतं तर आज तुमची अवस्था काय झाली असती?
आज जॉब बंगला लागला असता परत, मग परत आज जॉब जॉब लागला असता
परत जॉब. <laughs>
परत पहिले बेचे पाडे.
पहिले बेशी भाडे.
आणि मग शेती
शेती आपली कापूस मग कॉटन, दुसरं काय त्यात इन्कम ना काही
<laughs> जसं येईल तशी येईल.
पारंपरिक जनरल लोकांसोबत
तशी येईल तशी येईल पारंपरिक जनरेशन
हां, आज तुम्ही सगळ्यांपेक्षा दहा पाऊल पुढं असं वाटतंय
जनरल वाढ
पुढं हो पुढं हो.
तुम्हाला, असं का वाटतंय बरं?
एस सी टी वैदिक कॉन्फिडन्स आला शेती करण्याचा.
ओके, म्हणजे एक कॉन्फिडन्स आला.
अजून
कमी खर्च,
म्हणजे
एक दोन दिवस वाढ असती. <laughs>
अजून दोन नेट वाढवण्याचा
<laughs> दोन नेट
दोन मिनिट हो
कॉन्फिडन्स वाढला,
वाढवण्याचा कॉन्फिडन्स
हो आला
कॉन्फिडन्स वाढला.
आला.
आला हो.
तर मग तुमचा एवढा हसरा चेहरा आहे, काय एवढ्याचा रहस्य काय काय आहे नेमकं?
S C T Vaidik.
S C T Vaidik S C T Vaidik बस ते काय हो सुशिक्षित
S T Vaidik तुम्ही एवढं उत्पादन करता, एवढं सुशिक्षित आहे आणि अजून जगाच्या पुढे दहा पाऊल पुढं आहे सर.
नाही बरोबर सर, आमच्या आमच्या फॅमिलीमध्ये तरी बा अभिमानाची गोष्ट आहे.
हां,
उत्पन्न मेहनत करून फार बा मेहनती मुलं आणि एवढं उत्पन्न म्हणजे मी तरी कौतुक करतो मुलांचं.
अच्छा, बरोबर, अच्छा, हं,
आताची पिढी सगळी नोकऱ्या नाही, बेरोजगारी, हे अतिरासायनिकमुळे असे परेशान आहे.
हं, हं, हं.
पण ते नवीन काही बघण्याची जिद्द नाही, काय करायचं काय चेंज झालं हे बघायचं काम नाही. पण यांचं सगळं हां हां
म्हणजे ज्या वेळेसपासून एस सी टी वैदिक वापरायला लागलं तेव्हापासून तुम्हाला त्यांच्यावर प्राऊड यायला लागला, अभिमान
S C S C
हो सर्व सर्व
अभिमान
यायला लागला.
अभिमानी आला.
अच्छा, म्हणजे स्वतः ते कमवायला लागले.
स्वतः हो हो स्वतः मध्ये
आम्ही आम्ही सर आम्ही अभिमानानं सांगतो की ते बघा ते मुलं कसं करते.
बरोबर आहे. म्हणजे बाकीच्या मुलांना सुद्धा तुम्ही यांचं उदाहरण देता.
हां, बाले मुलांना प्रेरणा उदाहरणं देतो, मी तरी देतो.
आज जे इथं सर्व केमिकल्स वापरताय, आज त्यांची परिस्थिती काय आहे, काय वाटतंय?
त्यांचं उत्पन्न आपल्यापेक्षा अर्ध्यातच आहे. आपलं
अर्ध्यातच.
पण नष्ट म्हणजे
पस्तीस चाळीस किलो, त्यांचं पंधरा ते वीस किलो, मॅक्झिमम पंचवीस किलो.
हां हां
आपलं पस्तीस चाळीस किलो उत्पन्न कमी, त्यांचं उत्पन्न कमी, खर्च आपल्यापेक्षा डबल ना टिबल ना
हां
त्यांचा खर्च
हा,
डबल टिबल खर्च,
डबल टिबल आहे ना, उत्पादन कमी प्लस खर्च
बरोबर.
उत्पादन कमी,
डबल टिबल.
हां, म्हणजे ज्या वेळेस तुम्ही दहा रुपये कमवता त्यावेळेस ते दोन किंवा तीनच रुपये कमवणार, म्हणजे सत्तर टक्के ती कमी होत आहेत.
दो दो दोन तीन कमी बरोबर बरोबर क कमी होता आपण त्यांच्यापेक्षा सात पावलं पुढे समजा.
<laughs> ज्या कंपनीला बी देता, बियाणं देता, त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
ते हा फक्त सर प्लॉट बघून, कारण की आमचं जर्मिनेशन शंभर टक्के येते, प्युरिटी बी अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव टक्के येते.
हां,
बाकीचं ते कंपनीला हवं ते सर्व शंभर शंभर अठ्ठ्याण्णव शंभर ह्याच रेंजमध्ये राहतं.
अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या पुढेच तुमची
अठ्ठ्याण्णव हो अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव
शहाण्णव शहाण्णव सत्त्याण्णवच्या
जर्मिनेशन बघितलं तर
शहाण्णव
पुढे
शहाण्णव सत्त्याण्णवच्या पुढं,
हो.
कंपनीला नव्वद एक्क्याण्णव ते प्लस त्यांचा काही डाटा आहे त्याच्या
का
म्हणजे नऊ.
पुढे असतो
आता काकडीचं जर्मिनेशन आमचं शंभर टक्के आलेलं आहे, प्युरिटी अठ्ठ्याण्णव केला त्याला बोनस लाभ भेटून भेटलं तीनशे रुपये साडेतीनशे रुपये बोनस आलेला आहे पर के जी मागे
अरे बापरे, बोनस
पर के जी मागे.
पर के जी मागे.
म्हणजे तुम्ही बोनसमध्ये तुमचा एस टी वैदिकचा खर्च काढताय.
एस टी खर्च हो बोनसमध्येच बोनसमध्येच बाकी काय नाही
बोनस बोनसमध्ये एस सी टी तिथं खर्च निघून जातो. बरोबर सर.
हां, आणि आज जी परिस्थिती बघतोय, लोकांची मानसिकता बघतोय, आणि लोक पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारतो की खर्चिक वाटतं एस सी टी वैदिक, तर
नाही खर्चिक अजिबात खर्चिक नाही.
अच्छा, हम्म, हम्म.
स्वतः वापरून बघा, स्वतः जा दुकानात, त्यांचे प्रोडक्ट वापरा. काय रासायनिकपेक्षा किती पटीने स्वस्त आहे आणि रिझल्ट उत्पादन शंभर टक्के जास्त वाढतं त्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे. रामसर नेहमी म्हणतात खाल्लं तर तूप खायचं.
तूप खाल्ला <laughs> बरोबर आहे.
<laughs> बरोबर आहे, बाकी डालडा खायचंच नाही.
नाही नाही सर, मला काय म्हणायचं सर, सुरुवातीला जरी ब कृषी अमृत वगैरे आपला एस सी टीचा खर्च त्यांना वा वा वाटत असला शिल्लक थोडा, पण आपल्याला नंतरचा खर्च नाही ना सर.
हां हां, बरोबर.
नंतर खर्च
हां,
लोकांचे बारा स्प्रे राहते तेव्हा आपले दोन तीन राहते, किंवा
दोन किंवा तीन पिरियड राहते.
आणि तुम्ही वरून स्प्रे काय काय घेतलं?
आपल्याला आपलं प्र
पेस्ट फायटर आणि काय?
प्लेस प्लेस फायटर,
हां,
D स्पायडर.
डिसीज स्पायडर दोनच स्प्रे.
एवढं.
हो, एवढं एवढंच.
बस बस, ते डिसीज
अरे लोक आता एवढं तुम्ही म, सांगताय, एवढा प्लॉट चांगला आहे, लोक विश्वास ठेवतील का?
नाही ठेवत साहेब, नाही नाही बसत.
विश्वास नाही बसण्यासारखी गोष्ट आहे.
हं?
पटवून सांगायला लागतं त्यांना, असंच केलेलं आहे.
<laughs> म्हणजे जोपर्यंत ते स्वतः वापरणार नाही ते.
स्वतः वापरत नाही तोपर्यंत कळणार नाही त्यांना.
हं. राम सर सांगतात की तुम्ही हे तंत्रज्ञान वापरा, तुमचा एवढा फायदा होईल, त्यावेळेस तुमचा विश्वास बसत होता का सरांवरती?
नाही सर, सुरुवातीला नाही बसत होता सर, सुरुवातीला नाही बसत होता.
हं.
आम्ही पण व्हिडिओ बघण्यात गेला टाईम, त्याच्यानंतर आम्ही त्या शेतकऱ्यांच्या जे लोक वापरतात त्यांच्याकडे गेलो, आलो, बघितलं.
हं. हं.
त्याच्यानंतर आणि सरांचा एक विशेष, सर सांगते पहिले पाच गुंठे दहा गुंठे थोड्या क्षेत्राला करा, तुम्हाला बघा काय रिझल्ट येतो आणि त्याच्यानंतरच क्षेत्र वाढवा.
हां हां बरोबर
आता यांची परिस्थिती तीच झाली,
बरोबर.
ठीक आहे,
हं.
त्यांनी पहिले एक नेटला वापरलं, मग तीन
हं.
एक प्लॉट लावतो तीन,
नेटला वापरलं,
आता
आता तीन, आता सर्व <laughs> आता सर्व प्लॉटला अर्जंट कॉटन उपटून
आता ते दोन नोट एक्स्ट्रा टाकायची म्हणता. ही नेट अर्जंट वेळेवर कॉटन उपटून लावलेली कपास,
हां.
लावलेले आहे.
ही कॉटन उपटून मिरची लावलेली सर.
अरे
या शेतामध्ये कॉटन होतं, ते डेअरिंग वाढलं ना.
कॉटन होता अगोदर, अजून पण हे बघ हा नरम बेड आहे अजून पण.
बोटाने, हलक्या बोटाने उकरा कुठे.
बरोबर.
तुम्ही अजून पण आता काही दुसरं काही पीक लावायचं म्हणलं उपटून तरी जम जमतं याच्यामध्ये.
हा हे बघा,
हा.
नरम आहे,
ही मातीच बघा ना सर, हे बघा.
बरोबर.
नरम
हां. अरे बापरे.
आता हे असं काही नाही, तुमच्या समोर मल्चिंग फाटली.
<laughs>
हा. ते झालं. पाणी दिले तरी अशी माती आहे.
हो एकदम एकदम एकदम.
माती हो, नरम आहे, नरम माती.
तेच जर केमिकल वापरलेलं जर प्लॉट असता आणि ते जर मातीत हात घातला असतं तर पूर्ण माती हाताला पूर्ण
नाही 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 उकरू शकत नाही सर.
माती उखरलीच नसते अशी माती, अशी अशी माती
माती हाताला लागली असती.
ती अति युरिया अति काही एक रासायनिक शॉपमध्ये एक काही आणायला गेलं त्याच्याबरोबर दोन तीन काहीतरी चेपून देतात ते, आणि
उखरलीच नसते आता ना.
पण बघा तुमचं तुमच्या हाताला बघा ते म्हणजे मातीच लागत नाही, एवढी भुसभुशीत झालेली आहे.
हे टाका ते वापरा. नाही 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 काहीच नाही, भुसभुशीत काहीच नाही, चिखल नाही, काही नाही, काहीच नाही.
भुसभुशीत माती, नरम माती,
म्हणजे आज केमिकलच्या शॉपमध्ये गेलो की एक वस्तू आणायला गेले की दुसरी
हो एक वस्तू ते
दुसरी
दोन लागून देतात.
त्याच्याबरोबर दोन लागून देतात.
दोन असते. हे मुळ्या बघा
ही पांढरी मुळी बघा,
हे खाली लोक आलेले दिले.
हं. नाही ते पाणी दिल्यामुळे ते.
हम्म
हां हे
हां
हे बघा सर, पांढरी मुळीचं प्रमाण टोमॅटोमध्ये बघितली आपण, पूर्ण तीन साडेतीन फूट हे सगळी मुळी चालू म्हणजे झाडाचा शेंडा चालू.
हां बरोबर बरोबर.
त्यांना मी एकच सांगेन, वापरून बघा स्वतः. स्वतः वापरून बघितल्याशिवाय रिझल्ट दिसणार नाही.
हं.
देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही,
देवळात आधी मन मन
देवळात गेल्याशिवाय देव दिसणार नाही.
देवळात गेल्याशिवाय राम सर दिसणारच नाही.
देव दिसत ती मन बरोबरच आहे, दिसणार नाही. स्वतः
नक्कीच बरोबर आहे. हां.
ही गोष्ट तेवढी खरी.
एकदम नाही सर्व प्लॉटला, पण एका प्लॉटला अर्धा प्लॉटला करून बघा, त्यांना स्वतः चेंज कळन. एखादा दहा गुंठे त्यांना दहा बारा तासाला करून बघा आतल्या बेसल डोस, त्यांना रिझल्ट स्वतः दिसत.
ओके ओके. हां. अच्छा, म्हणजे तुमचा बेसल डोसवरतीच खर्च झालेला, वरून फक्त दोन फवारण्या झाल्या, त्याच्यावरती पूर्ण आलेलं आहे बियाणे.
होय, दोन फवारण्या हो, फवारणी हो. तर अगोदर पॉलिश झाल्यानंतर केमिकलचे किती स्प्रे होत आहे, आता घ्यायचं टेन्शन नाही राहिलं. भुरी बिरी तर दिसणार नाही एखाद्या अर्ध्या ठिकाणी ते राहतच समजा त्याचं.
हां, म्हणजे नाही आता शेवट झाला ना पंधरा दिवसात तुमचा प्लॉट
शेवट हो, शेवट आता आता हार्वेस्ट प्लॉट संपणार, आता
हार्वेस्ट
संपणार आहे, तरी अजून हिरवागार प्लॉट आहे.
बंद संपणार तो. हिरो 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 प्लॉट आहे, भेळ पण नाही तुम्ही दुसरं पीक पण घेऊ शकता त्याच्यावरती.
बरोबर आहे.
हे बी बघा सर,
बघू शकता.
अरे बापरे,
ऐंशी, एकशे दहा, एकशे पंधरा लोक बी.
बी
सीड सेटिंग एक नंबर आहे, कुठं काळा नाही, काय नाही, एकदम फ्रेश आहे. ना कॅल्शियम ना काही नाही, काही काहीच नाही, रासायनिकची गरज नाही,
वॉटर सोलेबर कुठलंच नाही सर, आपलं
केमिकलचं काय नाही,
केमिकलचं काहीच नाही.
size charger, quality charger.
Quality quality charger
आणि हे बघा सर, पहिले टॉपचं बी आणि बॉटमचं
टॉपपासून बॉटमपासून तरी बी सेम सेम आहे,
हां सेमच आहे.
same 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 same
same.
बाकीच्यांचे जे केमिकलचे प्लॉट असतात त्याच्यामध्ये बी किती असतात?
पंधरा वीस पंधरा वीस मी स्वतः बघितले की केमिकलचे प्लॉट जाऊन पंधरा वीस बी आहे, पंधरा वीस.
पंधरा वीस बी.
आपलं ऐंशी सत्तर ऐंशी सत्तर बी आहे आणि सुरुवातीपासून तर शेड्या लोक बी आहे, सार सारखंच बी आहे.
बरोबर, शेवटपर्यंत सारखंच अजून.
बघू शकता.
म्हणजे शेवटच्या टप्प्यात तुम्ही साईज आणि क्वालिटीचा वापर केला का?
शेवट शेवटी शेवटी शेवटी
साईज आणि क्वालिटी.
बरोबर.
हे हे आठ दिवसापासून सेल्फिंग तोडलेले मोडून दाखवे, कट्टा जोर
हां, हे हे अजून पण
हे
तोडलेले आहे,
ओके. तुम्ही थैलीत थैलीत बघू शकता तुम्ही.
अरे बापरे,
दोन्ही तिन्ही तोडून दाखव.
हां आवाज कसा येतोय?
ते आवाज आवाज हळू ना हळू झोप कर.
अरे बापरे, आणि इथं
हे बा हे बा आठ दिवसांनी थैलीत ठेवलेले आहे.
हे बघ, आठ दिवसापासून
तरी
आठ
तोडा तोडलेला आहे
हाय असे.
दिवसाहून आठ दिवसापासून
ते आज जवळ झूम करून कडक बंद करून.
अरे बापरे,
तरी तरी उन्हात आहे, तरी अजून पण एकदम कडक आहे. आवाज बघू शकता.
अरे बापरे. आणि ही केमिकलची जर मिरची असती तर काय झालं असतं आता याला?
हे हे सुकली असती, लूज झाली असती एकदम चुरगोडासारखी, सडायला लागली असती
सुकली असती सर, सडा लागली असती, लूज झाली, सडा लागली असती. हो,
ओके, हे माहीत नाही का
ते.
नाही ते तसं कंपनी अलाउड करत नाही, विकत नाही आम्ही. अलाउड
कंपनी विकून देत नाही का?
हां
अलाउड करत नाही.
नाहीतर मार्केटमध्ये नेलं तर ह्याला सुद्धा पैसे
ही
हो हो याला
येतील.
आज एक ती मार्केटमध्ये आठ दिवसांनी थोडी लागली तरी अजून क्लिअर एकदम.
सुद्धा ते हो हो.
हा, कालच तर आजच तोडले वाटते या बी.
हा हा नवीन वाटते, फ्रेश एकदम, कडक माल आहे.
आपल्याला इथं मार्गदर्शन कोण करतं?
शिवतेज ॲग्रो सेंटर म्हणून प्रल्हाद भाऊ खांडेभराड, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात.
अच्छा,
त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण आम्ही जॉईन आहे आणि यूट्यूबला पण व्हिडिओ येतात.
ओके, अच्छा. सर आपलं नाव आणि परिचय द्या.
माझं पूर्ण नाव प्रल्हाद विठ्ठल खांडेभराड आहे. शिवतेज ॲग्रो सर्व्हिसेस म्हणून देऊळगाव राजा माझे शॉप आहे. आणि माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठरा एक्क्याण्णव दहा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर चौसष्ट चौसष्ट.
ओके, धन्यवाद.